नमस्कार, आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज आपल्या SJ integrated फार्मचे ओनर मिस्टर गुरुनाथ रमेश गावित हे आज आपल्याला गावठी कोंबडी आणि गावरान कोंबडी याबद्दल याच्यातला फरक सविस्तरपणे सांगणार आहेत. मुक्काम पोस्ट सुकसाळे मुरंबीपाडा, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर येथे ते मागच्या 4 वर्षापासून अर्धबंदिस्त पद्धतीने गावठी कुक्कुटपालन करत आहेत.
आता आपण पहिल्यांदा या गावठी कोंबडीचे, गावठी कोंबडी कोणती आणि गावरान कोंबडी कोणती ते कसं ओळखायचं, त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा गावठी कोंबडी बघूया. तर याच्यामध्ये काही 3-4 गोष्टी आहेत की ते बघितल्यानंतर आपल्याला गावठी कोंबडी कोणती आणि गावरान कोंबडी कोणती हे लगेच ओळखता येते. तर याच्यामध्ये पहिलं बघतात ते म्हणजे गावठी कोंबडीचे पाय. गावठी कोंबडीचे पाय हे जे आहेत हे गावरान कोंबडीपेक्षा खूप लहान असतात. गावठी कोंबडीचे पाय हे एकदम लहान आणि शॉर्ट असतात आणि गावरान कोंबडीचे जे पाय आहेत ते खूप जाड असतात. ते मी नंतर तुम्हाला दाखवेनच, पण त्यांचे गावठी कोंबडीचे पाय हे एकदम बारीक आणि जाडीला खूप लहान असतात. दुसरी गोष्ट बघायची झाली तर गावठी कोंबडीची जी शिरगी असते, ही गावठी कोंबडीची शिरगी किंवा मग आपण तोरा म्हणतो त्याला, तर गावठी कोंबड्याचा जो तोरा असतो हा तोरा खूप लहान असतो. तिसरी गोष्ट की गावठी कोंबडी ही खूप चंचल असते आणि चपळ स्वभावाची असते. त्याच्यामुळे तिला थोडंसं जरी आपण काही करायला गेलं तर ती खूप हालचाल करते किंवा मग धडपड करायचा प्रयत्न करते. तिसरी गोष्ट म्हणजे तिचा आकारमान. आकारमान, गावठी कोंबड्याचा आकार हा मॅक्सिमम 1 किलोपर्यंत ते 1 किलो 1200 ग्रामपर्यंत कोंबडीचं वजन जातं. त्याच्या पलीकडे तिचं वजन सहसा जात नाही. आणि गावरान कोंबडीचं आहे तिचं वजन हे जास्त असतं. आणि चौथी गोष्ट म्हणजे तिचा कलर, जो रंग आहे गावठी कोंबडीचा रंग हा खूप अट्रॅक्टिव्ह असतो आणि वेगवेगळ्या कलरने ती कोंबडी भरलेली असते. आता तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये पिवळा, काळा आणि मातेरी असे 3 कलर आणि त्याच्यामध्ये पिवळा, हा 3-4 कलरचे कलर, वेगवेगळे कलर त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटत आहेत. आता ही कोंबडी मी तुमच्यासमोर दाखवतो, ती किती ॲक्टिव्ह आहे ते तुम्हाला समजेल. मगाशी आपण जी गावठी, मगाशी जे डिस्क्रिप्शन बघितलं ते गावठी कोंबडीचं होतं. आता आपण गावरान कोंबडीचं बघणार आहे. तुम्ही बघू शकता, पहिलं आपण पायांचं सांगितलेलं होतं गावठी कोंबड्याच्या. आता हे गावरान कोंबडीचे पाय बघा. गावरान कोंबडीचे पाय हे गावठी कोंबडीच्या तुलनेत खूप जास्त जाडीचे असतात आणि खूप लांब असतात.
तर ही गोष्ट एक पायांची झाली. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे सांगितलं होतं तुरा, तर या गावठी कोंबडीचा तुरा हा लहान असतो आणि गावरान कोंबडीचा तुरा हा बघा किती मोठा असतो. याच्यावरून आपण ओळखू शकतो की गावठी कोंबडी कोणती आणि गावरान कोंबडी कोणती. तिसरी गोष्ट होती की आपण सांगितलेलं होतं की त्यांचा आकार. ते आकारामध्ये बघा की ही कोंबडी कमीत कमी 2 ते 2.5 किलोपर्यंत असेल आणि गावठी कोंबडीची जी कोंबडी असते ती गावठी कोंबडीचं वजन हे 1200 ग्राम मॅक्सिमम असतं आणि ही गावरान कोंबडी 2 ते 2.5 किलोपर्यंत जाऊ शकते. त्याच्यानंतर आहे कलर पॅटर्न. कलर पॅटर्नमध्ये बघा, गावठी कोंबडीचा कलर हा खूप अट्रॅक्टिव्ह होता. या कोंबडीचा कलर हा खूप फिका आहे गावरान कोंबडीचा. आणि याच्यामध्ये जे कलरचे पॅटर्न आहेत ते जवळपास तुम्हाला सहसा सगळ्या कोंबड्यांमध्ये 2 ते 3 प्रकारचे कलर बघायला भेटतील आणि ते कलर एकसारखेच असतात. यांच्यामध्ये जास्त अट्रॅक्टिव्हपणा नसतो. आता हा झाला तुम्हाला गावठी कोंबडी आणि गावरान कोंबडी कशी ओळखायची याच्यावर तुम्हाला मी थोडीशी माहिती सांगितलेली आहे.
तर सरांनी सांगितलेल्या माहितीवरून तुम्हाला गावठी कोंबडी आणि गावरान कोंबडीमधला फरक लक्षात आला असेल. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.